आवरून वगैरे जेवण वगैरे करून आता आम्ही आमची गँग जात आहे फिरायला. तर वाटेत आम्हाला काय काय भेटते ते खाऊन पिऊन मग आपण आमचा पुढचा प्रवास सुरू करणार आहे. तर आमच्यासोबत तुम्ही पण जॉईन व्हा.
धामण दाखव.
मी जरा धामणं खातो, समोर जरा धामणे. ही आहेत धामणं. मी खाल्लाय की नाही माहीत नाही, जर तुम्ही खाल्ला असाल तर मला बी नक्की कमेंटमध्ये सांगा की ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात. ही बघा दोघं गेलेली आहेत पुढं आणि आम्ही दोघं थांबलेलो होतो, तर गावात नाही. आता आम्ही जाणार आहे राकोस्कोपला. चला
आली की बा.
आपण आणायचं तुला किती वर्षांना
प्रत्येक तिट्ट्यावर काही होतं ते लिंबू आणि नारळ आणि हे काय
हे राकसकोप डॅमचा दरवाजे आहेत. पावसाळ्यामध्ये पाणी ओव्हरलोड झालं की इकडून ते पाणी सोडलेलं आहे. आता पाऊस नसल्यामुळं इथं पाणी पूर्ण आटलेलं आहे. हे जे दिसत आहे ते हे भुईफोड आहे.
मोठं झाल्यानंतर असं वाळतं, अजून ओलं आहे. वाळल्यानंतर याची पावडर निघते, भुई फोड म्हणतात गावच्या भाषेमध्ये. तर तुम्हाला माहीत असेल तर नक्की मला सांगा. हे बघा, हे आतून ओलं असते आणि वाळल्यानंतर याची अशी पावडर निघते.
इथे.
आम्ही आता जात आहे ते राकोस्कोपच्या टेकडीवरती. शिवशंकराचं मंदिर आहे, तिकडं जात आहे शॉर्टकटमधून. चला मग जाऊ वर, जाऊन बघू नेमकं काय काय आहे ते तिथं.
भरपूर प्रमाणात इथे लागलं. ही बघा पंचोड्याची पानं. पूर्वीची लोक लग्नामध्ये किंवा कार्यक्रमामध्ये ह्या पानापासून पंचराळ्या द्रोण करायच्या. आता
बघायला भेटत नाही कारण ते बंद झालेलं आहे.
बापरे,
येवा.
फायनली आलो काय रे आपण?
होय.
हो, हे बघा मंदिर, घे तिकडे फिरू.
तुम्हाला पॅन्ट राड केली फायनली. आता चला ना.
हे झाड लहान जांभळांचं झाड आहे.
ते आमच्याकडे कुत्री जांभळं म्हणतात, आमच्या खाई ना.
झाडू काय रे?
हम्म, हे केवढी पडल्यात खाली. हम्म.
मोडं झाडे मी वर चढलो होतो सृष्टी आहे ना.
नको.
ही जर जांभळं खाल्ली तर पोटात दुखतंय, त्यामुळे ही जास्त जांभळं कोण खात नाहीत. आणि इकडं बघा भरपूर खाली पडलेली आहेत.
आलेलो आहे फायनली टॉपवरती. ही बघा सगळ्यांनी इकडचा नजारा दाखवतो, एक नंबर वाव सगळं दिसतंय. हे मंदिर आहे ते, आणि या मंदिरमध्ये आम्ही का आलेलो आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे थोड्याच वेळात. त्याआधी नजारा दाखवतो साईडचा फिरून.
चालून सृष्टी दमले, त्यामुळे बसले.
इकडं बघा, हे राकोस्कोप धरण. ह्या धरणाचं पाणी संपूर्ण बेळगावला जातं. आणि बघा, आणि असं फिरून इकडे बघा, इकडे बघा आम्ही टॉपवर आलेलो आहे.
या टेकडीवर राक्षस राहत असल्याने स्थानिक लोक त्या ठिकाणाला रासकोबा म्हणत. या शब्दाचा अपभ्रंश राकोस्कोप असा झाला, म्हणून या गावचं नाव राकोस्कोप आहे.
हे आमचं गाव तुडे, हे आमचं राकोस्कोप धरण. मग अशी दाखवल्याप्रमाणे हा बघा चणकीवाला आमचा हिरो.
माझ्याकडे बघ.
होय शंभूकर
व्हिडिओ मागणे घे.
अनु.
सिंहावर बसून काढ.
आता आम्ही जात आहे राक्षसाची प्रतिमा बघायला.
हा
ह्या साईडला इकडे राक्षस तपश्चर्याला बसलेला, ते आपण आता बघू.
आपलं कुलदैवत आहे बघा,
हा
पहिल्यांदा झालं.
स्वयं तुझा घेतो एक व्हिडिओ
सोम्या कुठनं कसं जायचं काय
तुझा.
इकडून? हा इथे बरोबर, इथे या माझ्या माग. आ उचित काठे जपून या. हे इथं एवढा मोठा होता तो राक्षस, बापरे डोकं नाही. हे बघा आकार. इथे माझ्या मागे बघू शकता तुम्ही, केवढी मोठी मोठी प्रतिमा आहे. त्या काळामध्ये किंवा पुरातन काळामध्ये जी माणसं राक्षस होती ती किती मोठी होती, म्हणजे प्रत्यक्ष उदाहरण तुम्हाला इथे दिसत आहे, प्रतिमा बघू शकता. तर आम्ही इथे येण्याचं मेन कारण म्हणजे प्राचीन किंवा पुरातन काळामध्ये शिव भगवान
शिवशंकरांनी
राक्षस, एक राक्षस होता इथं तपश्चर्याला बसलेला, त्याची ही प्रतिमा आहे. त्या राक्षसाचा वध केलेला होता आणि त्याची पावलं पण इथं आहेत आणि त्याचा वध केलेला आणि ह्याचं जे मुंडकं आहे ते छाटलेलं आणि छाटून ते तिथं समोर जे धरण आहे राकोस्कोप धरण त्यामध्ये पडलेलं होतं, पडलेलं असं मान्यता आहे. हे आहे तुडियेवरून चारशे मीटर अंतरावर कर्नाटक बाउंड्रीवरती आहे हे गाव आणि बेळगाव तालुका जिल्हा यामध्ये हे येतंय. आणि तुम्ही आता मगाशी दाखवल्याप्रमाणे तिथं शंकराचं मंदिर पण आहे आणि राक्षसाची प्रतिमा तर तुम्हाला प्रत्यक्षात दिसतच आहे. त्याचप्रमाणे राक्षसाचे पाय पण आहेत तिथं, अजून आहेत ते पाय. मी योगायोगाने इकडे आलेले आहे, त्यामुळं मला पण आणि तुम्हाला पण प्रचित माहिती भेटावी यासाठी मी इथं आज आलेले आहे. तर ही ते आहे भव्य विशाल राक्षसाची, इथं तो तपश्चर्येला बसलेला होता राक्षस. तर तुम्हाला माझ्या मागे दिसतच आहे की केवढा मोठा विशाल आहे.
आणि दुसरं मिथ्य म्हणजे महाभारतातील आख्यानानुसार कुंतीपुत्र भीम व राक्षसाचे या ठिकाणी युद्ध झाले होते. या युद्धात भीमाने राक्षसाचे वध केले. त्यानंतर भीम खूप दमला होता, म्हणून त्याने थोडा वेळ दगडाचा आसरा घेतला व त्याला पाठ ठेवून बसला होता. त्यामुळे ही प्रतिमा झाली आहे अशी आख्यायिका आहे.
तुम्हाला मी जवळून दाखवतो. ही बघ, ही तुळसच आहे, रान तुळस आहे की जंगली तुळस आहे मला काय समजेना झाले, कारण मीच पहिल्यांदा बघत आहे.
काल झाले सृष्टी.
पण ही एकशे एक टक्का ही तुळस आहे. ही बघा, इथं संपूर्ण तुळस आहे.
हे महादेवाचं मंदिर तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे आणि इथे आहेत हे राक्षसाचे पाय अशी आख्यायिका आहे. आणि ही तर तुम्हाला आता दिसतच आहेत.
हे बघा मावशीची आणि अन्नूची जोडी जमली. इकडे इकडे बघा आमच्या भाईची फोटोशूट चालू आहे आणि मी मस्तपैकी वातावरणाचा आनंद लुटत आहे. इकडं बघा दिसतंय मस्त एक वातावरण, बघा कसलं भारी झालंय. पक्ष्यांचे आवाज वगैरे ऐकू यायला, तुम्हाला येत आहेत का?
आमची अनु चलून वगैरे दमली, त्यामुळे ती आता जरा विश्रांती घेऊन पाणी पित आहे.
चल स्वयं इथनं तू उतार.
चला आपण झाडाची पाडू पण. हे वास भारी आहे.
काय की
काढतो थांब.
केवढं झाड आहे की.
आंबे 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 ते बघ. बुम बुम.
आंबे आंबे तेरी पल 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 ए
चांगला आहे हे बघा.
पायल गुरा पायल
हम्म
सृष्टी ते चांगला आहे.
छान आहे.
स्वयं काय करायलंय? स्वयं जातं कसं घ्यायचं?
पडला दोन तीन पडले,
पडले, शपथ पडले. किती? दोन तीन पडले आंबे. चला बघू. ते बघा ते बघा ते बघा.
कुठले पडले करणार नाही पडले तिथे.
नाही हे काय, हे बघा दोन आंबे पण गावलेले आहेत. आणि आता आम्ही जात आहे. पावसाळ्यामध्ये येणारी आणि आयुर्वेदिक भाजी म्हणजे ही पात्रीची भाजी. ही बघा इथं भरपूर प्रमाणात येत आहे, म्हणजे ही बघा बऱ्यापैकी आहे. आणि आता सुरुवात झालेली आहे, कारण पावसाळ्याची सुरुवात झाली की ही भाजी येते. औषधी गुणकारी भाजी असते ही. आहे फणसोड्याचं झाड आणि इकडं पण आहे. आणि ह्या झाडावर दुसरं झाड येत आहे, परजीवी झाड किंवा बांडगोळ म्हणतात त्याला गावाकडं. म्हणून जवळून दाखवतो, मे बी दिसत आहे की नाही. हे बघा, हे आहे फणसोड्याचं झाड आणि त्याला हे आलेलं आहे दुसरं झाड, परजीवी झाड म्हणतात. हे बघा केवढं झालेलं आहे ते बाणगोळा किंवा परजीवी झाड. आणि आज ती भोवती ही फणसोड्याची पानं पोचलेली आहेत. बाप लिकी, मी आहे सेंटरला. वरनं आलं ते स्ट्रेट खाली. ही सृष्टी आपली निवांत बघा कशी आली.
इकडं रताळी लावलेली आहेत. रताळी म्हणजे चिन्नी म्हणतात आमच्याकडं. ती ती वेल लावून झालेली आहे, सुरुवात झालेली आहे.
आंबा का मारायचा आहे?
मी आता राकोसकोपवर आलेलो आहे आणि आता आम्ही आमच्या गावचं जे ग्राम मंदिर ग्रामस्थ मंदिर आहे किंवा ग्रामदैवत आहे आमचं ला रामलिंगाचं, तिकडं आम्ही आता जात आहे.
हे बघ, ही लावले तरी स्वयं.
त्या मंदिरचा पण आपण इतिहास जाणून घेऊ.
काय नाही, बांधकाम केल्याने म्हणून बांधल्याने धरणाचं.
तुझ्या आयफोन पाहिजे, स्टेबल असता व्हिडिओ.
असू झूमिंग करून घे, जरा स्लो घ्या. इथे मंदिर झूम करून घे.
हा, हे दिसवलं.
सेम काय सांगू राणी मला घाम सुटना.
मग काय ते शेत लावले नाही.
जाणार आहे ते पण पाण्यातून तिथपर्यंत जाणार आहे, कारण तिथून व्यवस्थित वाट आहे. आणि जी वाट दाखवणार आहे तो माझा भाऊ, कारण तो गेलेला आहे. चला मग आपण जाऊ याच्यासोबत.
पॅन्ट लईच वरती करा.
या अनुभव खूप मस्त आहे. मी पहिल्यांदा इतक्या वर्षात असं काहीतरी अनुभव करत आहे. मधोमध आमचं रामलिंगाचं मंदिर नवसाला पावणारा म्हणू शकता किंवा ही वाट आहे, वाट आहे.
हा, मग पाय पण बघतो आहे का नाही. आहे नाही पाहिजे आणि खाली नाही आहे.
हे बघा,
रिस्क घेतो ना आपण, एवढं जाईल.
नाही बाबा एवढंच. इथून आपल्याला मंदिर दिसतंय. व्हिडिओ पाहण्यासाठी.
आम्ही तर वर चढवलं म्हणलं.
तर आम्ही आता आलेलो आहे आमचं ग्रामदैवत जे आहे रामलिंगाचं, तर तिथं आम्ही आता आलेलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या साईडनं पाणी आहे आणि पाण्याच्या बरोबर मध्ये हे आमचं मंदिर आहे. पाण्याच्या.
त्याच्या मधोमध हे आमचं मंदिर आहे आणि आमच्या मंदिरची खासियत म्हणजे हे स्वयंभू मंदिर आहे श्री रामलिंगाचं. तर इथून ह्या सरळ पायऱ्या आहेत आमच्या देवाच्या गाभाऱ्यापर्यंत जाय- जाण्यासाठी आणि याच्या भोवतीनं असं गोल हे आहे, तिथं बारा महिने सतत पाणी असतंय. हे आता जरी आटलं नाही तरी पण आटल्यानंतर जे तुम्हाला मी फोटो टाकेनच, तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता की हे इथलं जे पाणी आहे ते कधीही आटत नाही. ह्या मंदिरच्या भोवतीनं पाणी असतंय, त्यामुळं आपण तिथपर्यंत जाऊन पोहोचू शकत नाही आहे, कारण रिस्क आहे त्यामध्ये. त्यामुळे आम्ही इथंपर्यंत आलेलो आहे, मी या मंदिरच्या पायरीपर्यंत. आणि हे बघा आमचं मंदिर, आमचं ग्रामदैवत आहे. आणि गावकऱ्यांनी असं नेमलेलं होतं की वर्षभर पाया पडता येत नाही म्हणून स्टार्टिंगला मी जे तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता तिथं मंदिर ते नेण्यासाठी ते मंदिर बांधलं होतं. पण देवाने असं मान्यता आहे की देवाने कौल दिला होता की मी इथून कुठंही जाणार नाही, त्यामुळे आमचं मंदिर इथंच आहे. आणि हे पांडवांनी बांधलेलं आहे. आणि अशी मान्यता आहे की हे जर मंदिर बांधायचं असेल तर एका रात्रीमध्येच बांधायचं असं काहीतरी आहे, कारण रामायणमध्ये आमचे श्रीराम वगैरे यांनी इथे आलेले होते आणि तेव्हापासून हे मंदिर असंच आहे अशी मान्यता आहे. तर बघू शकता की आमचं मंदिर हे पाण्यामध्ये आहे. हे तिलारी धरण आहे. आणि इकडे बघा, हे पावसाळ्यामध्ये मंदिर पूर्णपणे बुडून जाते, काही दिसत नाही. दिसलं तर ते आमचा जो कळस आहे मंदिरचा ते एवढंच टोक दिसतंय, पण आता हे पाणी आटल्यामुळे आपल्याला हे एवढं दिसत आहे. द्वीप जलनाचं हे आहे, हे आमचं मंदिर आणि हे मंदिर आहे. इथं कुणाला माहित आहे हे आमचं रामलिंगाचं मंदिर, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा की आमचं मंदिरची जर तुम्हाला काहीतरी माहिती वगैरे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुढे आमच्या गावचं नाव तुढे आहे आणि रामलिंगाचं आमचं ग्रामदैवत आहे. मला ते दिसतच आहे. पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्यामुळे वातावरण चेंज झालेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. इकडं बघा सगळं जरा काळपट झालेलं आहे. आणि जर असेच तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. डेंजर आहे, डेंजर
तीर्थ आहे की
तीर्थ आहे हो इथं चारी बाजून. हे जाताना सरळ चला त्या दगडाकडे,
कसा कोपरा इथे बरोबर डायरेक्ट भेटून जायचे.
चौकोन आहे हो तो. हे भैरवनाथाचं मंदिर आहे, हे बघा.
माही वगैरे असते तेव्हा मंदिरामध्ये जाऊन पूजा वगैरे करता येत नाही, म्हणून हे बरोबर मंदिरच्या समोर छोटंसं मंदिर बांधलेलं आहे, प्रतिमंदिर म्हणून.
गाडीवरच नाही.
मंदिरकडून घरी आलो तेवढ्यात पाऊस सुरू झाला.
लावून द्यायला बस. ठेवाय पाहिजे. थांब सगळ्यांना.